नागपूरच्या वाठोडा परिसरात लैंगिक तस्करीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला असून क्राईम ब्रांचच्या सोशल सिक्युरिटी ब्रांचने केलेल्या कारवाईत एका महिलेला अटक करण्यात आली असून तिचा पती आणि रॅकेटचा मुख्य सूत्रधार सध्या फरार आहे. ही कारवाई साईबाबा नगर जवळील मुरली माधव अपार्टमेंटमध्ये करण्यात आली. आरोपीने महिलांना फसवून वेश्या व्यवसायात ढकलण्याची माहिती पोलिसांना दिली आहे. नागपूर क्राईम ब्रांचच्या सोशल सिक्युरिटी ब्रांचने वाठोडा परिसरात लैंगिक तस्करीवर मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई साईबाबा नगरजवळील मुरली माधव अपार्टमेंटमध्ये करण्यात आली असून आरोपीने महिलांना फसवून वेश्या व्यवसाय ढकलण्याची माहिती पोलिसांना दिली आहे. 14 मे रोजी सायंकाळी 4:15 पासून रात्री 11:45 पर्यंत मुरली माधव अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात नूतन सचिन कालसर्पे, वय 32 वर्ष, हिला ताब्यात घेतले आहे, तर तिचा पती सचिन कालसर्पे सध्या फरार आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी महिलांना आर्थिक आमिष दाखवून जबरदस्तीने वेश्या व्यवसायात ढकलत होती. या कारवाईत रुपये 3000 रोकड, 25,000 रुपये किमतीचा मोबाईल आणि कंडोम जप्त करण्यात आले. या प्रकरणी PITA कायद्यानुसार गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. कारवाईत PI Omprakash Sontakke यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांच्या टीमने सहभाग घेतला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
गुन्हे शाखे की ब्रांच है, इनको एक इंफॉर्मेशन मिली थी कि खरबी रोड पे साई बाबा नगर पे एक फ्लैट में ये देह व्यापार की ये अनैतिक घटना चालू है। ये माहिती उपलब्ध होने पर हमारी SSB की जो ब्रांच है, उन्होंने वहाँ रेड की। रेड करने के बाद वो जो इन्फॉर्मेशन मिली थी वो सच थी, ऐसा निदर्शन में आया है। इसमें हमने वहाँ का एक नूतन सचिन कालसर्पे, इस आरोपी को अरेस्ट किया है। एक आरोपी उसमें वांटेड है। वहाँ दो महिला जो पीड़ित है वो भी मिली है और इन सभी के ऊपर आगे की कार्रवाई करने के लिए वाटोदा पुलिस स्टेशन को ये सब दे दिया है। उसमें टोटल 28,000 का टोटल मुद्देमाल जब्त किया है। हमारे CP sir Ravindra Singhal sir, joint CP Nisar Tamboli sir, additional CP Sanjay Patil sir और DCP detection Rahul Maknikar sir, इनके मार्गदर्शन में ये पूरी कार्रवाई की गई है।